पर्यावरणाची निगा आपण सर्वांनी राखली पाहिजे. महेंद्र शेठ घरत.
याच्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये पर्यावरण ही फार मोठी ग्लोबल समस्या झालेली आहे. आता मी जगभर फिरतो. पूर्वी विमानात फिरताना टर्ब्युलन्स यायचं नाही. आता जर दिल्लीला बसलो तर इथं चहा घेता येत नाही दोन तासामध्ये, एवढा विमान आतो. म्हणजे हा एवढा त्याचा परिणाम वर जाणवतो, खाली जाणवतो. आज जे तुमच्याकडं भयंकर पाऊस पडला जातो किंवा आज पन्नास डिग्री पण आपण गेलो आणि पुढं येणारी मानवपिढी जगेल की नाही अशी अडचण आहे. आणि अशासाठी चांगलं काम करण्याची गरज आहे. आमचा रायगड जिल्हा पर्यावरण समितीचे जे अध्यक्ष आहे राजीव पाटील, अतिशय चांगलं काम करतोय बिचारा, वाहून घेतला. आता त्याला लग्न बिग्न मी करणार नाही, मी पर्यावरणासाठीच माझं आयुष्य अर्पण करणार. तर मला त्याचा फार अभिमान आहे. म्हणून मुद्दाम त्याला तू चांगला काम करतो म्हणून त्याला का कार दिली होती मी, काय याच्यामध्ये तू चांगलं काम कर, माझा चांगला सपोर्ट असतो, चांगला त्याचा रीच आहे. पण पर्यावरण हे जोक करण्यासारखं नाही आहे. आता जेवढे ग्लोबल वॉर्मिंगचे प्रकार, आता युद्ध चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. आज जो नरसंहार चालला आहे किंवा क्षेपणास्त्र डागली जातात, अणु स्फोट केले जातात, टेस्ट केल्या जातात, आणि पृथ्वी त्याच्यामध्ये तप्त होत चालली. आणि आपण सांगितलं का प अठ्ठेचाळीस पन्नास डिग्री जर झाला तर आपण आपल्याकडे दहा दहा दिवस लोकांना पाणी मिळत नाही प्यायला. का ते तलाव आणि तुमचे धरणं सुकून जाणार नाही याच्यामध्ये. तर एवढा प्रेशर आल्यानंतर काय होणार आहे? त्यामुळे आपण येणाऱ्या भावी पिढीसाठी हे पर्यावरणपूरक काम केलं पाहिजे. तरी निसर्ग आहे, दाखवून देतो, सगळीकडे वाहून चाललं आहे घरं दारं. तुम्ही आता हिमाचल आपण पाहतोय का सर्वात तरुण पर्वत आहे, त्याच्यामध्ये हे गडकरी आणि कंपनी नवीन नवीन ब्रिज टाकायचा प्रयत्न होतो, चुकीचा आहे. तुम्ही त्याला जेव्हा जेवढा तुम्ही त्रास द्याल तेवढा तुम्हाला तो उलटा पडेल. अख्खे हायवेज वाहून चालले, निसर्गाशी खिलवाड केलेली चालणार नाही. म्हणून पर्यावरण आपण झाडं लावली पाहिजेत, डोंगर आपल्या भागात ठेवले नाही. आता राजीव आमचा डेब्रिजच्या विरोधात बांधतोय, डेब्रिजचा अडीचशे कोटीचा डोंगर उभा केला ना, आता काढण्यासाठी अडीचशे कोटीचा पुन्हा टेंडर काढला. तर अशा प्रकारे हे चुकीचं आहे. आता पर्यावरणपूरक गणपती जी आमची संकल्पना आहे ती जिल्ह्यामध्ये राबवताना आमचे पर्यावरण सेलचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी दिसतात, चांगलं काम करतात. पण ही सर्वांची जबाबदारी आहे. एक पर्यावरण सेलचा आमचा अध्यक्ष काम करेल किंवा मी करेल अशातला नाही. झाडं लावली पाहिजे, डोंगर वाचवले पाहिजेत, तरच भावी पिढी वाचेल. हा संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे. याची जाणीव तुमच्यापर्यंत होत नाही. आज तुमच्या तुम्ही जसा अमेरिकी जंगलामध्ये वनवा पेटला आणि हजारो एकर जमीन त्याच्यामध्ये भ हे झाले, आपण वनं भस्मसात झाली आहेत. स्पेनमध्ये गेलं तर नद्या ड्राय झालेल्या आहेत. आता परवा आपण कैलास मानसरोवर करून आलो, आता ब्रह्मपुत्रा तेथून वाहते, अतिशय सुसाट नद्या वाहतात ना, अशातला प्रकार नाही. तिथं ऊन पावसाचा खेळ पाहतो आपण, गारा पडतात, बर्फ पडतो, पण तिथं देव देवभूमी आहे, तिथं वाटते. मग देवाने अतिशय चांगलं असं सुंदर नैसर्गिकरित्या आपल्याला निर्माण करून दिलं आहे, त्याचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न ही मानव पिढी करते आणि म्हणून तुम्हाला भोगायला येतोय. तर पर्यावरण वाचवण्याचा आपण.
रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी पर्यावरणविषयी बोलताना सांगितलं, पर्यावरणाची निगा आपण सर्वांनी राखली पाहिजे. तसेच काँग्रेसचे रायगड जिल्हा पर्यावरण अध्यक्ष राजीव पाटील हे चांगल्या पद्धतीने काम करत आहेत असंही सांगितलं. पर्यावरणाला जपणं ही आपली जबाबदारी आहे, ते आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने राखली पाहिजेत असं महेंद्र शेठ घरत यांनी सांगितले. प्रदूषणाचा खूप मोठ्या प्रमाणात होत असल्याने येणाऱ्या काळामध्ये याचा फटका आपल्या सर्वांना बसणार आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. हवा, अन्न, पाणी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने कुठेतरी याच्यावर नियम असणे गरजेचे आहे. आपण सर्वांनी मिळून याकडे लक्ष दिले पाहिजे व पर्यावरणाला कुठेही हानी होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, महेंद्र शेठ घरत यांनी बोलताना सांगितले. संजय गायकवाड, पेण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.